सविनय जय भीम, नमो बुद्धाय. आपण आलेलो आहोत कपिचीत बुद्ध लेणीवर. सर्वप्रथम अं, त्रिरत्न त्रिरत्नाने सुरुवात सुरुवात आहे. सा म रू पा स क स पु त स स्वस्तिक आहे.
पाऊस येत होता ना? पाऊस
सी व भू ती स दे य धम्म लेन क पी ची तो संग स नियुतंक.
बाबा आहे सांभाळायला.
आता याचा अर्थ काय आहे? अं, सामी अं, साम रू उपासक असं म्हणजे सामर उपासक आहे, त्याचा पुत्र पुतस अं, सी व भूती स म्हणजे जे काही शिवभूती आहे,
नाही अजून नाही निघत.
शिवभूती आहे, देय धम्म लेणं म्हणजे जे काही धम्माला त्यांनी लेणं दिलेलं आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे कोणाला दिलेलं आहे? क पी ची त संघ स म्हणजे जे काही कपिचित नावाचा संघ राहत होता त्या संघाला दान दिलेलं आहे. नियुतंक म्हणजे दिलेलं आहे. नियुतंक म्हणजे काय? दिलेलं.
आता जा- जाते ना तुला घेऊन, प्रत्येक वेळी घेऊन जातो का ना तुला? हा.